नमस्कार, मी अनिता मालुसरे आपल्या सर्वांचं स्वागत करते आपले कोकण चॅनलमध्ये. आज मी हिरव्या मुगाचा चिल्ला बनवणार आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत बघा तुम्ही. इथे मी मूग भिजत टाकलेले पाहू शकता. थोडासा पालक लागेल आपल्याला चिल्ल्यासाठी. आणखी इथे मी दही बांधून पाच पाच तास दही बांधून ठेवलेले, ते आता काढलेले दही पाहिजे आपल्याला. आणखी इथे भाज्या, इथे गाजर घेतलेलं आहे मी, शिमला मिर्च घेतलेले आहे, तिन्ही शिमला मिर्च, हिरवी पिवळी लाल, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आणखी थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे. आणखी आपल्याला मसाले जर टाकायचे असेल तर इथे मीठ आहे, तर चवीपुरतेच मीठ आपण वापरू त्याच्यामध्ये. आणखी काली मिर्च, मूग आणखी पालक आपल्याला पिसून घ्यायचा आहे. चला तर मग आपण पिसून घेऊया. पाहू शकता मुगही पिसून झालेले आहेत आपले. आपण थोडेसे मीठ टाकूया त्याच्यामध्ये. दहा मिनिटासाठी असंच साईडला ठेवूया. आपण दही मसाला बनवून घेऊया. सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊ त्याच्यामध्ये. सर्व मिक्स करून घेऊया. आणखी थोडीशी काली मिरची पावडर, बस त्याला मिक्स करून घेऊया. पाहू शकता किती सुंदर कलर आला या भाज्यांचा दह्याला. भाज्याही मिक्स करून झालेल्या आहेत. आपण फ्रीजमध्ये जरा पाच मिनिटासाठी ठेवून देऊया. चला आपण आता चिला बनवून घेऊया. थोडंसं तूप लावून घेते मी तव्याला, तवा गरम झालेला आहे. चिल्ला आपला बनवून झालेला आहे. आणखी एक चिल्ला मी बनवून घेते. आपले चिल्लेही बनवून झाले आहेत, आणखी हा दही मसालाही तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला बनवून दाखवते चिल्ल्यामध्ये कसा भरतात तो. चिल्ले बनवून तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. माझा छोटासा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, आपले कोकण चॅनलला फॉलो करायला विसरू नका.